राज्यातील बांधकाम कामगारांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बांधकाम कामगारांसाठी दिवाळी बोनस वाटप होणार आहे. ज्या प्रकारे मागच्या वर्षी झाला असेल किंवा दोन हजार तेवीस मध्ये बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस वाटप झालेला होता, तो यावर्षी देखील तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निघलेला आहे आणि प्रत्येक बांधकाम कामगाराला दिवाळीचा बोनस हा शंभर टक्के मिळणारच आहे. आता हा महाराष्ट्र शासनाने आपला अधिकृत जी आर जाहीर केलेला आहे. या ठिकाणी मंत्रालय मुंबईहून हा दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेला जी आर आहे. यामध्ये बांधकाम कामगार कोणते पात्र असतील, कोणते अपात्र असतील व कोणकोणत्या कामगारांना लाभ दिला जाईल या संदर्भातील माहिती आहे. आता महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या सामाजिक आणि आर्थिक कल्याणासाठी विविध योजना राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर बांधकाम कामगारांना आर्थिक मदतीच्या स्वरूपात या ठिकाणी दिवाळी बोनस देण्याचा जो काही निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व नोंदणीकृत आणि सक्रिय बांधकाम कामगारांना प्रति व्यक्ती रुपये पाच हजार रुपये म्हणजेच अक्षरी पाच हजार रुपये फक्त इतका लाभ मंजूर करण्यात आलेला आहे. आता तुम्ही जर दोन हजार चोवीस मध्ये किंवा दोन हजार तेवीस मध्ये या योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला यासाठी लागणारे कागदपत्र, त्यानंतर फॉर्म भरण्याची प्रोसेस, कोण यासाठी पात्रता बसेल, कोण यासाठी अपात्र असेल याची माहिती नसेल, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि हा संपूर्ण जी आर जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर तो कसा करायचा याची माहिती देखील व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. आता ज्या बांधकाम कामगारांनी या योजनेअंतर्गत आपली नोंदणी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वैध ठेवलेली आहे आणि त्यांचे नोंदणी शुल्क व वार्षिक उत्पन्न शासन नियमानुसार भरलेले आहे, ते सर्व बांधकाम कामगार लाभासाठी पात्र राहतील. तसेच ज्या कामगारांनी गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये दिवाळी बोनस योजनेच अंतर्गत लाभ घेतला होता, आता त्यांच्यासाठी एक अपडेट आहे. ज्यांनी दोन हजार चोवीस मध्ये लाभ घेतलेला होता अशा बांधकाम कामगारांनाही चालू वर्षी पुन्हा योजनेचा लाभ घेण्याची परवानगी देण्यात येत आहे. म्हणजेच जर तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आम्ही दोन हजार तेवीस मध्ये किंवा दोन हजार चोवीस मध्ये योजनेअंतर्गत दिवाळी बोनसचा लाभ घेतला होता तर यावर्षी आम्हाला मिळणार की नाही, तर त्यांनी स्पष्ट सांगितलंय, ज्या कामगारांनी मागील कितीही वर्षात लाभ घेतलेला असो त्यांनाही चालू वर्षी पुन्हा या पाच हजार रुपये दिवाळी बोनस योजनेचा लाभ घेण्याची परवानगी देण्यात येत आहे. मात्र त्यासाठी त्यांच्या नोंदणीची वैधता अखंड राहणे गरजेचं आहे. आता ही नोंदणीची वैधता हा तुम्हाला शब्द समजलेला नसेल तर तुमच्यासाठी सोप्या शब्दामध्ये याचा अर्थ होतो रिन्युअल. तुमचं रिन्युअल हे चालू असलं पाहिजे, संपलेलं असेल तर तुम्हाला ते चालू करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे.
आता सगळ्यात मोठा प्रश्न असतो की आमच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त बांधकाम कामगार आहेत तर आम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळणार का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, एका रेशन कार्डवरती दोन पेक्षा अधिक बांधकाम कामगार नोंदणीकृत असल्यास त्यापैकी फक्त दोनच पात्र कामगारांना योजनेचा लाभ देण्यात येईल आणि उर्वरित कामगारांना त्यांच्या नावावर स्वतंत्र रेशन कार्ड अथवा स्वतंत्र नोंदणी असल्यास पुढील वर्षापासून लाभ मिळवण्यात येईल. हे निर्णय बंधनकारक असणार आणि बांधकाम कामगारांच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये समप्रमाणात लाभ वाटप व्हावे या उद्देशाने घेण्यात आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की जर एका रेशन कार्डवरती दोन पेक्षा जास्त बांधकाम कामगार त्यांच्याकडे जर कार्ड असेल दोन पेक्षा जास्त बांधकाम कामगारांकडे तर त्यांना याचा लाभ मिळणार नाही. एका रेशन कार्डवरती फक्त दोनच कामगार या ठिकाणी नोंदणीकृत असणार आहेत आणि त्यांनाच या ठिकाणी या योजनेअंतर्गत दिवाळी बोनसचा लाभ दिला जाणार आहे. आता दिवाळी बोनस योजनेचा लाभ थेट बँक म्हणजे तुमची जी बँक असणार आहे त्या बांधकाम कामगाराच्या नोंदणीकृत बँक खात्यामध्ये जमा केला जाईल आणि कोणत्याही परिस्थितीत रोख रक्कम किंवा हातोहात देयक स्वीकारले जाणार नाही. त्यामुळे मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरती लाभार्थ्यांची यादी प्रकाशित करण्यात येईल आणि संबंधित कामगारांनी लाभ जमा झाल्यानंतर त्याची पडताळणी स्वतःच्या बँक खात्यामार्फत करावी. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी कॅश स्वरूपात कुठलीही रक्कम दिली जाणार नाही. जी संपूर्ण रक्कम असणार आहे ही संपूर्ण रक्कम तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्येच ऑनलाईन महाडीबीटीद्वारे ट्रान्सफर करण्यात येईल. जर तुम्ही योजनेअंतर्गत आतापर्यंत स्कॉलरशिपचा लाभ असेल किंवा दुसरा कुठलाही पाचशे रुपये प्रति दिवस हा एक लाभ मध्ये चालू झाला होता, असा जर लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला माहिती असेल बँकेमध्ये महाडीबीटीद्वारे ही संपूर्ण प्रोसेस कशी चालते. आता या निर्णयाची अंमलबजावणी तातडीत करण्यात यावी आणि सर्व जिल्हा बांधकाम कामगार कल्याण अधिकारी यांनी लाभार्थ्यांच्या याद्या पडताळून त्यांची बँक माहिती योग्यरित्या नोंदवली याची खात्री करावी, अशी सरकारने प्रत्येक आता तुमचं जिल्हा सुधार केंद्र असेल किंवा तुमचं तालुका सुधार केंद्र असेल अशी माहिती त्यांना दिलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागतील व फॉर्म भरण्याची प्रोसेस काय असेल, तर यासाठी पहिलं कागदपत्र लागेल तो म्हणजे तुमचं आधार कार्ड या ठिकाणी सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असायला पाहिजे आणि कोणता मोबाईल नंबर लिंक असायला पाहिजे जो तुमच्या कामगार कार्डला लिंक आहे, म्हणजे जे तुमचं कामगार कार्ड असणार आहे आणि तुमचं आधार कार्ड असणार आहे या दोघांनाही एकच मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर तुम्ही तसं केलेलं नसेल तर लवकरात लवकर ती प्रोसेस देखील पूर्ण करून घ्या. त्यानंतर दुसरं लागणार आहे तुमचं या ठिकाणी पॅन कार्ड एक लागणार आहे. पॅन कार्ड नंतर तुम्हाला तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे मागील साठ दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहे. चौथं महत्त्वाचं आहे तो म्हणजे तुमच्या रेशन कार्डची या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्स एक त्या ठिकाणी सादर करावी लागणार आहे आणि तुम्ही बांधकाम कामगार आहात असं तुमच्या ठेकेदार असेल, जर ठेकेदाराकडे कामाला असेल तर ठेकेदार किंवा इंजिनियरकडे कामाला असेल तर इंजिनियरकडे मागील साठ दिवस काम केलंय आणि तुम्ही एक कामगार आहात असं तुम्हाला ते प्रमाणपत्र असतं. त्याच्यावरती ठेकेदार किंवा इंजिनियरचा तुम्हाला सही लागणार आहे आणि त्यांच्या ऑफिसचा तुम्हाला शिक्का लागणार आहे. आता फॉर्म भरण्याची प्रोसेस कशी असेल यावरती अजून अधिकृत आपल्याला माहिती मिळालेली नाही, पण ज्यावेळेस त्यावरती आपल्याला सरकारकडून माहिती येईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल आणि तुम्हाला एक कामगाराचा फॉर्म देखील भरून दाखवला जाईल, जेणेकरून तुम्ही घरबसल्या देखील फॉर्म भरू शकता आणि मंडळातर्फे मंडळामध्ये जाऊन देखील फॉर्म भरू शकता. आता यासाठी तुम्हाला व्हिडिओ आपला केव्हा अपलोड होईल व तुम्ही तो केव्हा पाहायचा, तुम्हाला किती दिवस वाट पाहावी लागेल याची चिंता करायची नसेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून तो व्हिडिओ अपलोड होईल तो ॲटोमॅटिक तुमच्या यूट्यूब फीडवरती वरती येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर तो व्हिडिओ तुमच्या यूट्यूबमध्ये येणार नाही आणि तुम्हाला या दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये बांधकाम कामगार बोनस योजनेपासून वंचित राहावं लागेल. त्यामुळे सर्वांनी आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आता हा जो शासन निर्णय आहे याला मान्यता मिळालेली आहे आणि लवकरच बांधकाम कामगारांना योजनेअंतर्गत प्रति बांधकाम कामगार रुपये पाच हजार असा लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये महाडीबीटीद्वारे कुठल्याही प्रकारची अडचण न येता वितरित केला जाणार आहे. आता या योजनेचा लाभ खरोखर बांधकाम कामगारांना होतोय का आणि कामगारांना खरंच ही योजना हवीशी आहे का हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आतापर्यंत कोणाकोणाला एकदा तरी या योजनेअंतर्गत दिवाळी बोनस मिळालाय त्यांनी देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.